SSC CGL 2025चं notification जाहीर झालं आहे. या 14,582 पदांसाठी भरती असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पात्रता, वयमर्यादा, पोस्ट आणि अर्ज कुठे करायचा हे जाणून घेणार आहोत. ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट असणार आहे 9/6/2025 ते 4/7/2025 पर्यंत. एक्झाम ही कम्प्युटर बेस असते. टियर 1ची परीक्षा 13 ते 30 ऑगस्ट 2025 पर्यंत आणि टियर 2ची एक्झाम डिसेंबर 2025 पर्यंत होईल. तर यामध्ये आता पोस्ट बघा, असिस्टंट सेक्शन ऑफिसर. आता या डिपार्टमेंटमध्ये सेंट्रल सेक्रेटरिएट सर्व्हिस, IB मध्ये Ministry of Railway, Ministry of External Affairs यासारख्या पोस्टसाठी भरती असणार आहे. जर सर्व पोस्ट पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्रामवरती ही PDF तुम्हाला मिळेल. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथे एज लिमिट ही बघू शकता, कोणत्या पोस्टसाठी किती एज लिमिट आहे. आणि यामध्ये कॅटेगरीसाठी सवलत सुद्धा असणार आहे. SC आणि ST साठी 5 वर्षाचं, OBC साठी 3 वर्षासाठी आणि हँडिकॅप असेल तर 10 वर्षासाठी. वॅकन्सी असणार आहे 14,582 आणि अप्लाय करण्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि आता ॲप्लिकेशनची फीस असणार आहे 100 रुपये आणि महिला कॅन्डिडेट किंवा SC ST कॅन्डिडेटसाठी फीस नसणार आहे आणि अपंगांसाठी फीस नसणार आहे. आणि प्रिपरेशन करण्यासाठी तुम्ही आपल्या वेबसाईटवरतून फ्रीमध्ये मॉक टेस्ट देऊ शकता. सब्जेक्टनुसार मॉक टेस्ट हे तुमच्यासाठी अवेलेबल केलेले आहेत. वेबसाईटची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा तुम्ही गुगलवर सर्च करू शकता माय एक्झाम वर्ल्ड आणि पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे स्क्रोल करून खाली आल्यावर SSC exam यावरती क्लिक करायचे. इथे तुम्हाला मॉक टेस्ट दिसत असतील, यावरती क्लिक करून तुम्ही टेस्ट देऊ शकता. जर तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.